लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केली आहे. या योजनेत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. सध्या या योजनेचा लाभ 8,000 ते 8,500 रुपयापर्यंत मिळालेला आहे. तथापि योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही ठिकाणी अनियमितपणा समोर आला आहे. काही अपात्र व्यक्तींनी बनावट अर्ज भरून योजनेचा लाभ घेतला आहे, ज्यामुळे शासनाला या प्रकरणात हस्तक्षेप करावा लागला आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील एका CSC centre धारकाने 25 ते 30 अर्ज स्वतःच्या नावावर भरले होते आणि त्याचा लाभ घेतला होता. प्रशासनाने त्याला पकडून त्याचे खाते गोठवले आणि वसुली सुरू केली. त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिकेमध्येही एका नागरिकाने 30 ते 32 बनावट अर्ज भरून लाभ घेतला होता, ज्याची वसुली शासनाने केली. धुळे जिल्ह्यात एका महिलेने 2 अर्ज भरले आणि त्याच्या अतिरिक्त अर्जामुळे 7,500ची रक्कम शासनाने परत घेतली. योजनेतील गैरफायदा घेणाऱ्यावर प्रशासनाने कठोर कारवाई सुरू केली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की योजनेतील अर्जाची पडताळणी पारदर्शकपणे केली जाईल. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकाव्यतिरिक्त इतर सर्व अर्जाची तपासणी केली जाईल. या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये होणाऱ्या अनियमितता आणि अपात्र लाभार्थ्यांविरुद्ध कडक कारवाई केली जाते. लाडकी बहीण योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाची आहे, परंतु योजनेतील अनियमितता आणि बनावट अर्जामुळे योजनेची विश्वसनीयता धोक्यात आली आहे. शासनाने या सर्व गोष्टीची योग्य तपासणी करून पारदर्शकतेसाठी उपाययोजना केल्यास योजनेचा योग्य फायदा मिळणाऱ्या महिलांना प्रोत्साहन मिळेल. मित्रांनो, अशीच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या. रोज मी तुम्हाला लाडकी बहिणीविषयी, सरकारी योजनेविषयी माहिती घेऊन येत असतो. तर चला एक नवीन अपडेटमध्ये भेटू. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद.